मंडळी, सव्वीस फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळेला आणि रात्रीच्या चार प्रहरांमध्ये महादेवांची पूजा करायला सांगितली जाते. पण या चार प्रहरांचं महत्त्व नक्की काय आहे आणि प्रदोष काळी पूजा करण्याचं महत्त्व काय आहे किंवा रात्रीच्या वेळी पूजा केल्याने नक्की काय घडतं, का करावी, रात्री जागरण महाशिवरात्रीला का केलं जातं, त्याने आपल्या आयुष्यात कोणता महत्त्वाचा बदल घडून येऊ शकतो, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर रात्रीचे महाशिवरात्रीचे चार पूजेचे शुभमुहूर्त कोणते आहेत ते सुद्धा बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, महाशिवरात्रीचं व्रत हे प्रत्येक शिवभक्तासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत पवित्र असं व्रत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली असता सर्व पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणूनच शिवभक्त मोठ्या श्रद्धेने महाशिवरात्रीच्या दिवशी व्रत करतात आणि शिवपूजन सुद्धा करतात. आता दोन हजार पंचवीस मध्ये फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्र आली आहे, पण ती नक्की कोणत्या तारखेला आहे तर ते आता बघूया. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्र आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी माघवद्य चतुर्दशी सुरू होत आहे आणि सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी या चतुर्दशीची सांगता होते. अन्य व्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्रीच्या व्रतात मात्र निशित कालाला महत्त्व असून या दिवशी करायचं शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्रीच केलं जातं. त्यामुळेच महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला साजरी होईल. याच दिवशी शिवपूजन केलं जाईल. म्हणजेच काय तर महाशिवरात्र असणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांना जलाभिषेक करायचा असेल तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त काय आहे ते आता बघूया. जलाभिषेकाचा शुभ मुहूर्त आहे रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते बारा वाजून एक मिनिटांपर्यंतचा. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. पहिला प्रहर म्हणजेच संध्याकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. दुसरा प्रहर असतो रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. तिसरा प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. चौथा प्रहर असतो शेवटचा प्रहर अर्थात सत्तावीस फेब्रुवारीला असेल तो पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निशीथ काल तो मात्र रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. उपवास, पूजा, जागरण ही महाशिवरात्रीच्या व्रताची तीन प्रमुख अंग आहेत. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजा केली जाते. मघाशी जे मी तुम्हाला चार प्रहर सांगितले त्यांचे मुहूर्त सांगितले, या प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवपूजन केलं जातं. त्यालाच यामपूजा असं म्हटलं जातं.
आता महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना व्रत करायचं आहे तर ते व्रत नक्की कसं करावं? तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी अर्थात माघ वद्य त्रयोदशीला एक वेळ भोजन करून राहावं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी अर्थात चतुर्दशीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर या व्रताचा संकल्प करावा. मग शिवपूजन करावं, दिवसभर उपवास करावा. प्रदोष काळामध्ये शिवपूजन करून रात्री जागरण करावं. हे जागरण म्हणजेच संपूर्ण रात्र भगवान शिवशंकरांच्या ध्यानामध्ये, पूजेमध्ये, नामस्मरणामध्ये व्यतीत करावी. महाशिवरात्रीच्या व्रताबद्दल सांगायचं झालं तर तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातली वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते आणि म्हणून प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. पण माघ वद्य चतुर्दशीची जी रात्र आहे ती मात्र महाशिवरात्र असते. सद्गुरूंच्या भाषेत सांगायचं झालं तर महाशिवरात्रीच्या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होत असतो. या दिवशी निसर्ग एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत असतो आणि याचा वापर करून घेण्यासाठी आपण आपल्या संस्कृतीमध्ये महाशिवरात्रीला रात्रभर उत्सव साजरा करतो, रात्रभर जागरण करतो. नैसर्गिक ऊर्जेच्या या उद्रेकाला योग्य दिशा देण्यासाठी रात्रभर सुरू असणाऱ्या या उत्सवातील प्राथमिक आवश्यकता म्हणजे आपण आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवून संपूर्ण रात्र जागं राहिलं पाहिजे. हो, पण नुसतं जागं राहण्याला महत्त्व नाही, तर जागं राहून करायचं काय? अर्थात ईश्वर चिंतन, भगवान शिवशंकरांची आराधना. अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तींसाठी महाशिवरात्र महत्त्वाची असतेच, पण कौटुंबिक व्यक्ती तसंच जगातील महत्वाकांक्षी लोकांसाठी सुद्धा ही रात्र महत्त्वाची असते. कुटुंबात रममाण होणाऱ्या व्यक्ती हा दिवस भगवान शिवशंकरांच्या आणि माता पार्वतीच्या लग्नाचा दिवस म्हणून साजरा करतात. पण जी लोक अतिशय महत्वाकांक्षी आहेत ते हा दिवस भगवान शिवशंकरांनी शत्रूंवर मात केली म्हणून साजरा करतात. परंतु योगी व्यक्तींसाठी हा दिवस मात्र शिव कैलास पर्वताशी एकरूप झाले तो दिवस आहे असं म्हटलं जातं. अर्थात काय, तर भगवान शिवशंकर पर्वतासारखे बनले, अतिशय स्थिर. योग परंपरेत भगवान शिवशंकरांना आदियोगी म्हटलं जातं, ज्यांच्यापासून योग विज्ञानाचा उगम झाला असे प्रथम गुरु त्यांना मानले जातं. हजारो वर्ष ध्यान केल्यानंतर एक दिवशी ते अत्यंत स्थिर झाले. तो महाशिवरात्रीचा दिवस होता असंही म्हटलं जातं. त्यांच्यामधील सर्व हालचाल बंद झाली आणि ते संपूर्णतः स्थिर झाले. त्यामुळे योगी महाशिवरात्रीकडे स्थैर्याची रात्र या दृष्टीने पाहतात. एकंदरीतच काय, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला तरी महाशिवरात्रीची रात्र ही आपल्याला ऊर्जा देणारी असते. या रात्री तुम्ही ध्यानधारणा केलीत, ध्यानधारणा एखाद्याला येत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी कमीत कमी तुम्ही रात्री भगवान शिवशंकरांच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बसलात तरी तुम्हाला वर्षभर पुरेल इतकी ऊर्जा ही रात्र देऊन जाते असं म्हणायला हरकत नाही.
महाशिवरात्रीच्या रात्री जागं राहून केलेलं शिवपूजन, स्तोत्रमंत्रांचं पठण, ध्यानधारणा किंवा इतर कुठल्याही पद्धतीने केलेली शिव आराधना असेल तर ही आराधना आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, जी आपल्याला आयुष्यातील सगळ्या संकटांना तोंड द्यायला सक्षम बनवते. आणि म्हणून महाशिवरात्रीच्या संध्याकाळी भगवान शिवशंकरांची पूजा करून रात्रभर महाशिवरात्रीला जागरण केलं जातं, ते याचसाठी. मंडळी, तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीला जागरण नक्की करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय शिवशंकर लिहायला विसरू नका. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरी महादेवांची पूजा कशी करावी त्याचा सविस्तर विधी तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, ज्यामध्ये संपूर्ण पूजा करून दाखवली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक मिळेल, तेव्हा तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्याप्रमाणे महादेवांची पूजा नक्की करा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.